बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
बिअर शॉपमध्ये दारू विक्री जोमात, राज्य उत्पादन शुल्क विभाग मात्र कोमात. डहाणू तालुक्यातील शहरी तसेच ग्रामीण भागात बिअर शॉपचे प्रमाण झपाट्याने वाढले आहे. अनेक ठिकाणी या बिअर शॉपच्या बाहेर उघडपणे मद्यपान होत असल्याच्या घटना समोर येत आहेत. मात्र या प्रकारावर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे अर्थपूर्ण चुप्पी साधली जात असल्याचा संशय सर्वसामान्य व्यक्त करत आहेत. बिअर शॉपला फक्त बिअर विक्रीचा परवाना असूनही अनेक ठिकाणी देशी दारू आणि विदेशी मद्य विक्री खुलेआम केली जात आहे. त्याचबरोबर छापील किमतीपेक्षा जास्त दराने बिअर विकली जात असल्याच्या तक्रारीही येत आहेत. बिअर शॉप चालकांकडून नियमांचे उल्लंघन करून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असे वर्तन केले जात आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून बिअर शॉप परवाना देताना त्यांना कठोर नियम व अटी घालण्यात येतात, परंतु या अटी धाब्यावर बसवून बिअर शॉपच्या परिसरात बैठक व्यवस्था करून त्या ठिकाणी बिअर पिण्याची अनुमती दिली जात आहे. त्यामुळे बेकायदा बार सुरू झाल्याचे स्पष्ट दिसत आहे. या सर्व प्रकारावर राज्य उत्पादन शुल्क विभागाने तातडीने कारवाई करून कायदा सुव्यवस्थेची स्थिती सुधारावी अशी मागणी सर्वसामान्य करत आहेत. Tej Maharashtra न्यूजसाठी कॅमेरा पर्सन लक्ष्मण दळवीसह शिवप्रसाद कांबळे, पालघर.